आपलं हे गेली 15 वर्ष हे दुकान चालू आहे. आपण पूर्वी बांबूच्या ह्याच्यातनं कमानी, डोम, त्यानंतरनं महाराजांची मेघडंबरी असे बरेच डिझाईन करून दिलेले आहेत. त्यानंतर आता जसं पब्लिकला दरवर्षी काहीतरी नवीन पाहिजे असतं त्या हिशोबाने आपण आता हे कटआउट आणलेले आहेत. स्वामींचं कटआउट आहे हे पहा, हे स्वामींचं कटआउट आहे. त्यानंतर हे शंकराचं आहे. ह्या स्वामींच्या कटआउटची प्राईस आहे 1100 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त होईल. त्यानंतर हे नंदीवरती स्वार असे महादेवाचं कटआउट आहे, याची प्राईस आहे 1200 रुपये, हे याच्यात सुद्धा कमी जास्त होईल. त्यानंतर श्रीरामाचं कटआउट आहे, हे छोट्या साईजमध्ये आहे त्यामुळे याची प्राईस आहे 800 रुपये. हे दत्त महाराजांचं एक कटआउट आहे, हे पण त्याच साईजमध्ये असल्यामुळं याची प्राईस 700 ते 800 रुपयाच्या रेंजमध्ये आहे. त्यानंतर आता हे नवीन डिझाईन पाहिजे या हिशोबाने हे महिरप आणलेले आहे, याची प्राईस आहे 500 रुपये, पण याच्यामध्ये कमी जास्त होईल. त्यानंतर ही एक षटकोनाची नवीन एक डिझाईन आहे, हे पहा, ह्याची प्राईस आहे तुम्हाला 600 रुपये बसती, पण तुम्ही जर कमी जास्त मागितलं तर कमी जास्त होऊ शकते याच्यामध्ये. हा ॲड्रेस आहे नेहरू चौक, शुक्रवार पेठ, भोरियाळी, सुभानशाह दर्ग्याच्या जवळ.